राधानगरी तालुक्यातील आमजाई वरवडे येथील वेदांत अशोक पाटील, वय वर्ष अकरा, या पाचवीत शिकत असलेल्या बालकाचा खोकल्याचं औषध समजून कीटकनाशक प्यायल्यानं दुर्दैवी मृत्यू झालाय. वेदांतनं तीन दिवसापूर्वी बुधवारी सकाळी मित्रांच्याबरोबर खेळताना घरातील माळ्यावर ठेवलेलं तणनाशक खोकल्याचं औषध म्हणून अनावधानानं सेवन केलं होतं. त्याला अस्वस्थ वाटू लागल्यानं त्याला उपचारासाठी कोल्हापुरात खाजगी रुग्णालयात दाखल केलं. गेल्या तीन दिवसात त्याची तब्येत गंभीरच होती. काल पुन्हा एकदा कोल्हापूर येथील सी पी आर रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं. मात्र उपचार सुरू असताना शनिवारी पहाटे त्याची प्राणज्योत मालवली. त्याच्या दुर्दैवी मृत्यूनं नातेवाईकांनी हृदय हेलावणारा आक्रोश केला. या दुर्घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. वेदांत इयत्ता पाचवीमध्ये शिकत होता. त्याच्या अकाली निधनानं आमजाई वरवडे गावात हळहळ व्यक्त केली जाते. मराठी S न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.